मी सकाळी लवकर उठून महादेवाच्या मंदिरात जायचं ठरवलं. मंदिरात पोहोचल्यानंतर ती शांतता, तो पवित्र सुगंध आणि वातावरणातील ती सकारात्मक ऊर्जा, सर्व काही दिलासा देणारं होतं. मंदिरातून परतल्यावर भूक लागली होती. रात्री जेवण केलं नसल्यामुळे रात्रीचा वरण भात चपात्या उरल्या होत्या, त्याचा भुगा बनवला. तो नाश्ता आम्ही दोघांनी सोबत चहासोबत एन्जॉय केला. रात्रीचं शिळं अन्न मी वाया जाऊ देत नाही. काही कपडे प्रेस करायचे बाकी होते, तर रश्या अजून कपड्यांनी भरलेलेच होत्या, कारण की पाऊस हा चालूच होता कंटिन्यू, त्याच्यामुळे कपडे सुकत नसल्यामुळे कपड्यांचा पसारा पडलेलाच होता. चपाती बनवून घेतली. चपात्या बनवल्या आणि माझ्या भावाची फेवरेट मसूरची आमटी बनवलेली मी. छान अशी मसूरची आमटी, चपाती, भात याचा बेत होता आज. मस्त जेवण बनवलेलं. इथे मोगऱ्याच्या झाडाला फूल येऊन गेलं आणि ते सुकून पण गेले, कारण की 2 दिवस मी बाहेर होते. बाहेरसारखं माझं येणं जाणं होतं, त्यामुळे माझं लक्ष नव्हतं. तर फूल आलं पण आणि सुकून पण गेलं. छोटंसं माझं गार्डन, छोटेसे माझे प्लांट्स. आता छान त्यांना आहे ना कळ्या आल्या आहेत. बसले बाहेरच गॅलरीमध्ये, म्हणजे झाडांबरोबर गप्पा मारत. मला आवडतं असं गप्पा मारायला, त्यांचं निरीक्षण करायला झाडांचं. छान वाटतं, प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं. आज मला गहू साफ करायचे होते, पीठ संपत आलंय. आता बघते आज करेल नाही तर उद्या करेन. तुम्हाला माझी पूर्ण गॅलरी दाखवते बघा. हे असं माझा पसारा, सर्व मी कांदे पसरून ठेवलेत. गावावरून पप्पांनी मला कांदे दिले. गहू याच्यामध्ये सर्व गहू आहेत, सर्व मी गॅलरीत ठेवले. 2 दिवस जरा जास्त दगदग झाली, त्यामुळे बॉडी अशी पेन करते. पेन किलर खाल्ली मी जेवण वगैरे करून आणि बसले इथे जरा निवांत. आता आराम करेल थोडा वेळ, बरं वाटेल मग मला.
कामं काय आपली नेहमी रोजची असतातच. स्वतःसाठी थोडासा वेळ, थोडासा स्पेस असायला हवा, म्हणून बसले जरा निवांत आपली एकटीच. समोरचं नेचर बघायचं, आपल्या प्लॅन्टसोबत त्यांचं निरीक्षण करायचं, गप्पा मारायच्या. <laughs> हे माझं नेहमीचंच काम आहे. ह्यातच मला फ्रेश आनंद वाटतो. चला तर फ्रेंड, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune guys. Video माझे पूर्ण बघत जावा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. Bye guys.